ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांवर पलटवार केला. विजय मेळाव्याच्या ठिकाणी रुदालीचं भाषण सुरू होतं अशी खोचक टीका फडणवीसांनी केली होती. तर शिंदे आणि फडणवीसांनी राज्यात रडण्याचा कार्यक्रम सुरू करावा असं जोरदार प्रत्युत्तर संजय राऊतांनी दिलं.
मला असं सांगण्यात आलं होतं की विजय मेळावा होणार आहे, पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठीबद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं, आमचं सरकार पडलं, आम्हाला सरकारमध्ये द्या, आम्हालाच निवडून द्या, हा मराठीचा विजय उत्सव नव्हता, ही रुदाली होती. त्या रुदालीचं दर्शन हे त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे.
आता रुदाली, रडणं बरं का, जाहीरपणे हे तुमचं सुरू झालंय. आता काय करा, तुम्ही आणि eknath shinde एक रडण्याचा कार्यक्रम जाहीरपणे सुरू करा. आम्ही कार्यक्रम लावतो तुमच्या रडण्याचे, दोघांनी एकत्र, बरं का. कधी फडणवीस गातील, कधी शिंदे तबला वाजवतील, कधी शिंदे गातील, कधी हे तबला वाजवतील आणि तुणतुण्यावरती दुसरे डेप्युटी सेम आहेतच. तर तुम्ही हे कार्यक्रम सुरू करा maharashtra मध्ये रडण्याचे, जागोजाग रडण्याचे.